पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्यांदाच कराडमध्ये येत आहेत आणि कराडचे भाजपचे शहराध्यक्ष एकनाथ बागडी यांनी या नियोजनामध्ये खूप मोठं महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. बागडी साहेब, कशी तयारी झालेली आहे?
तयारी जोरात झालेली आहे आणि संपूर्ण शहर मोठ्या उत्साहात, आनंदात या तयारीमध्ये लागलेलं आहे, कारण देशाचे लाडके पंतप्रधान पहिल्यांदाच कराड शहरात येत आहेत, तर आमची पूर्ण तयारी जवळजवळ झालेली आहे आता तयारी.
बरं, आता बसण्याची व्यवस्था कशी कशी केलेली आहे?
बसण्याची व्यवस्था ही संपूर्ण दोन्ही तिन्ही बाजूला केलेली आहे. वेगवेगळे सिस्टम ब्लॉक केलेले आहेत. पुढच्या बाजूला थोडे VIPचे आम्ही ब्लॉक केले आहेत या ठिकाणी.
अच्छा, हां, हे हे काय आहे? हे कुठले हे
हे VIP block या ठिकाणी आहेत पुढचे.
हां, पुढं?
मागं त्यानंतर मग महिलांसाठी एक ब्लॉक केलेला आहे. एक युवकांसाठी खास एक 5000 युवकांचा एक ब्लॉक केलेला आहे. यामध्ये एका याच्यामध्ये 5000 युवक या ठिकाणी बसणार आहेत.
अच्छा, आता पिण्याच्या पाण्याची सोय कशी केली आहे? कारण उष्णतेची प्रचंड आज.
पाण्याची भरपूर सोय केलेली आहे. वरच्या साईडला पाण्याचे मोठमोठे जार असतील, गाड्या असतील पाण्याच्या चांगल्या. नगरपालिकेने सुद्धा चांगल्या आम्हाला सहकार्य करून पिण्याचं चांगलं पाणी दिलेलं आहे या ठिकाणी आम्हाला.
स्टेजची व्यवस्था कशी केलेली आहे स्टेजची?
स्टेजची व्यवस्था संपूर्ण झालेली आहे आता.
आता बसण्याची व्यवस्था कशी आहे स्टेजची?
वरती बैठक व्यवस्था मिनिमम 40 लोकांची या ठिकाणी झालेली आहे.
अच्छा, तिथं म्हणजे कोण इथले पश्चिम महाराष्ट्रातले आमदार, खासदार असणार आहेत?
संपूर्ण संपूर्ण VIP लोक, सगळे आमदार असतील, माजी खासदार असतील, असे सगळेच लोक या ठिकाणी, त्याबरोबर जिल्हाध्यक्ष असतील.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येणार आहेत असं समजतंय.
हो, येणार आहेत. अजून त्याचं कन्फर्मेशन झालेलं नाही, पण येणार आहेत.
तर हे होते एकनाथ बागडी. खरं तर बागडी साहेबांचं खूप मोठं योगदान या सभेच्या दृष्टीनं आहे. खरं तर अब की बार 400 पार, साताऱ्याचा कसा एकंदरीत कल काय वाटतो कसं?
आम्ही कमीत कमी 1.5-2 लाख मतांनी आमचे यावेळचे उमेदवार माननीय छत्रपती उदयनराजे भोसले महाराज हे निवडून येतील असा आमचा भाजपचा अंदाज आहे.
तर खरं तर कराडमध्ये पहिलीच वेळ ही नरेंद्र मोदी यांची सभा सक्सेस करण्याचं जे या टीमनं जे नियोजन केलेलं आहे, या माध्यमातून हे दिसतंच आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर हे जर स्टेज दिसत असलं तरी बॅक स्टेजमध्ये काम करण्याची या कार्यकर्त्यांची मोठी कसोटी या ठिकाणी लागलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वैभवसह विकास भोसले, Maharashtra Live, Karad.